आहे ते ओबीसीचा म्होरक्या म्हणून ज्यांना या महाराष्ट्रामध्ये पाहिलं जात आहे आणि जरांगेची झोप ज्यांनी उडवली आहे ते लक्ष्मण हाके यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. अनेक जण विचार करून बोलत असतील, पण या माणसाने विचार करून बोलण्यासारखं वातावरण या महाराष्ट्रामध्ये ठेवलेलं नाही. ज्यांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं, ते आपल्या सर्वांची आन बान आणि शान स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बॅनर फाडण्याचं काम काल त्या निजामाच्या पिलावळींनी केलं. त्यांनी बॅनर कधी फाडलं? मध्यरात्री किंवा अंधार असताना, कुणी नसताना फाडलं. आपल्या वाघांनी बॅनर कधी काढलं? भर दिवसा या पोलिसांना, या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये बॅनर काढलं. याला म्हणतात मर्दाचे. हे ओबीसी, हे ओबीसी अनेक 450 जाती आहेत म्हणून एक व्हायला वेळ लागतो, पण एकदा आता एक झाले. इथं कुणाला गाडी दिलं नाही ना कुणाला भाडं दिलेलं नाही. ओबीसी पेटून उठलेला आहे आणि हा ओबीसी जरांग्या तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाही. अतिशय अनपढ, गावठी, वाया गेलेला आणि बेवडा अशा पद्धतीचा हा जरांगे याने या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडवून टाकला. या महाराष्ट्रामध्ये या नालायक जरांगेने जातीयवाद वाढवला. या महाराष्ट्रामध्ये जरांगे एवढा येडा आहे की मुंबईमध्ये काय GR दिलाय ते त्याला 3 दिवस त्याची झोप जाईपर्यंत GR कळाला नाही आणि आता पाया पडतोय की त्या GR मधले हे वाक्य बदलून द्या, ते वाक्य बदलून द्या. यांना निजामाची लय हौस आहे, पण यांना आपण हैदराबादच्या गॅजेटचा घरी येईपर्यंत न कळणारा GR दिलाय. त्यांचाच वकील म्हणतोय आमचं नुकसान झालंय, त्यांचाच समाजातला नेता म्हणतोय आमचे तोंडाची पानं फुसलेत. अशा पद्धतीने या लोकांना या ठिकाणी येड्यात काढलेलं सुद्धा कळत नाही. दरवर्षी जाणार आणि गुलालाची उधळण करून घेऊन येते आणि पुन्हा म्हणतात आम्ही आरक्षण घेतलं. आणि याची बोलायची भाषा, धनगराच्या अमुक अमुक मध्ये आम्ही लाकूड घातलं, धनगराचं असं करू, वंजारी म्हणजे नदी नाल्याची पैदास. अरे तुझ्यात जर दम असताना तू दिवसा येऊन बघ, नदी नाल्याची आहे का राजवाड्याची आहे, तुला दाखवून देऊ. जरांगे तुझ्यासारख्या नाजाईज अवलादी आणि पिलावळी या राज्यात जन्माला आल्या म्हणून या राज्यातला जातीय सलोखा बिघडलाय. या राज्यातला जातीय सलोखा बिघडवण्याचं काम जर कुणी केलं असेल त्या नालायक मनोज जरांगेने केलेलं आहे. येत्या काळामध्ये कुणीही घाबरायचं नाही, कुणाच्या बापाला घाबरायचं आहे. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चांद्यापासून आणि बांद्यापर्यंत ओबीसीचे मोर्चे होतील, बैठका होतील, त्या ठिकाणी आपल्याला याहीपेक्षा लाखोंच्या संख्येने यायचंय. आणि साळी, माळे, धनगर, वंजारे, लमाणे हे सगळे एकत्र येतात. 450 जाती या ओबीसी मध्ये. आणि आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा यांना आपण या ठिकाणी नुसतं केलं तरी हे वाहून जातील. एवढे ओबीसी आहेत या महाराष्ट्रामध्ये. यांना आपण आमदार केले, यांना आपण मंत्री केले. आपल्या जीवावर यांनी 50 वर्ष सत्ता भोगली आहे. याचे 10 मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी आरक्षण मागितलं नाही. आणि आता आरक्षण निवडणुका आल्या की याला चोर उठता आरक्षण मागायचा. आणि अशा पद्धतीचा नालायक माणूस या ठिकाणी स्वतःच्या गावात सुद्धा जो राहत नाही, तो सासरवाडीत राहतो. आणि हा असा नालायक माणूस, लोकांच्या जीवावर जगणारा नालायक माणूस, अशा जरांगेचा आपण जाहीर निषेध करायचा आहे. त्याच्या पिलावळी या ठिकाणी फेसबुकवर असेल, व्हॉट्सअपवर असेल, खोटे अकाउंट काढतात, कारण त्यांना त्यांच्या बापाचं नाव सांगायची लाज वाटते, म्हणून हे लोक खोट्या अकाउंटवरून शिव्या देण्याचं काम करतात. पण ओबीसी आता तुम्ही एक शिवी दिली तर सोशल मीडियावर तुमच्या 10 कुळ्याचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या ओबीसी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर जगणार आहे, हा ओबीसी मेहनत करणार आहे, हा ओबीसी ऊस तोडणार आहे, हा ओबीसी प्रचंड स्वाभिमानी आहे. आता जर त्यांनी आपला नाद केला त्या जरांगेला आणि त्याच्या पिलावळींच्या नांग्या ठेसून काढल्याशिवाय आता सोडायचं ना. कालचा ही भोगलवाडी आधीच महाराष्ट्रामध्ये माहित होती, पण कालपासून या महाराष्ट्रामध्ये ही भोगलवाडी कुठे ही सगळ्या महाराष्ट्राला माहित झाली आहे. कारण भर दिवसा जरांगेची पाचर ठोकायचं काम या भोगलवाडीमध्ये झालंय. तुम्ही रात्रीच्याला येऊन आमच्या मुंडे साहेबांचा आणि अहिल्यादेवींचा बॅनर फाडता. हरामखोरांनो, तुमचं बॅनर भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यासमोर काढलं. त्यामुळे यापुढं जरांगेच्या पिलावळींनी विचार करून बोलावं, विचार करून वागावं. तुम्ही तिकडे आरक्षण काय घ्यायचं तर घ्या, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. ओबीसी हा मजबूत आहे, स्वाभिमानी आहे आणि आपण सर्व एक संघ आहोत. पण आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण ओबीसी साठी एकत्र येणार का नाही?
माननीय नवनाथ आबा वाघमारे यांचे आगमन होते.
आपण जरांगेची नांग्या ठेचणार का नाही? आपण जरांगेला धडा शिकवणार का नाही? आपण एवढंच बोलतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जास्त संख्येने एकत्र येऊया आणि आणखी ताकद दाखवून या नाजाईज निजामाच्या पिलावळींना ठेचून काढूया. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नवनाथ आबा वाघमारे यांचं आगमन सभास्थळी झालेलं आहे.